मित्रांनो, ह्या पंधरा काठेवाडी मेंढींचा सौदा हा झालेला आहे. हा मे- सौदा मित्रांनो झाला साडेसतरा हजाराप्रमाणे. अ, घेणारे इकडे हे दादा आहेत. अ, तुमचं गाव कुठलं एकदा सांगा परत.
धुंद जवळ.
धुंद तरवाडा, मालेगाव तालुका. बरं, पंधराशे पंधरा घेतल्या साडेसतराने हा? बरं, तर मित्रांनो साडेसतराने हा घेतलेला आहे. जर तुम्हाला याचा लाईव्ह सौदा बघायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली दिसत असेल लाईव्ह सौदा मेंढींचा, तर तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल मेंढींचा लाईव्ह सौदा गणेश बच्चे यांच्या गाडीचा. तर ही क्वालिटी मित्रांनो साडेसतरा हजाराने दिलेली आहे. टोटल पंधरा मेंढ्या गाडीमध्ये आले होत्या, पंधरा ते पंधरा मेंढ्या दिलेल्या आहेत. एकदम जवानीचा माल तुम्ही बघू शकता. कॅप्सूल सड आहे, छोटे छोटे सड आहे.
या कापडले गेला बघ मामा.
हे बघ, हे बघा.
ते
ती दगल गोडाचे दोन.
मग पण या कशा आहे?
हे ही घ्या ना तुम्ही, डील धरा दोन मिनिटं. हिला येईल.
मामा दिले उठीले
हा, चला चला चला.
तर तिला बोलते सरी तर रामा
हे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मोठी.
रामा धर तिला. मोरेल फोन कर बघा.
बघा क्वालिटी मित्रांनो वाली.
झाडे किसने?
हा.